आज सव्वीस अकरा अर्थात सव्वीस नोव्हेंबर. याच दिवशी दोन हजार आठ रोजी मुंबईवर दहशतवादी भ्याड हल्ला झाला होता. पाहूया या संदर्भातला हा Special Report. या घटनेला इतकी वर्ष उलटली तरी प्रत्येक भारतीयाच्या मनात याच्या कटू आठवणी आजही जिवंत आहेत. लष्कर ए तय्यबाच्या प्रशिक्षित सशस्त्र दहा अतिरेक्यांनी मुंबईतील अनेक ठिकाणी आणि प्रतिष्ठित इमारतींवर हल्ला केला होता. सलग चार दिवस झालेल्या या हल्ल्यात एकशे सत्तरहून अधिक लोक मारले गेले होते. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या त्या रात्री सुरू झालेल्या गोळीबारानं संपूर्ण मुंबई हादरली. हल्लेखोरांनी मुंबईतील दोन फाईव्ह स्टार हॉटेल्स, एक हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन आणि ज्यू सेंटरला टार्गेट केलं होतं. हा हल्ला इतका मोठा असेल याचा कोणालाही अंदाज आला नव्हता, पण हळूहळू परिस्थिती चिघळत गेली आणि त्याच्या गांभीर्याचा अंदाज येऊ लागला. सव्वीस नोव्हेंबरच्या त्या रात्री दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख हेमंत करकरे यांच्यासह मुंबई पोलिसांच्या अनेक पदाधिकाऱ्यांना आपले प्राण गमवावे लागले. लिओपोल्ड कॅफे आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून सुरू झालेलं हे मृत्यूचं तांडव ताजमहल हॉटेलजवळ जाऊन संपलं. सुरक्षा दलाच्या जवानांना या ऑपरेशनसाठी साठ तासाहून अधिक वेळ लागला. पण त्या रात्री नेमकं काय घडलं जाणून घेऊया. मुंबई पोलीस आणि तपास अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हे दहशतवादी दोन वेगवेगळ्या गटांमध्ये विभागले गेले होते. लिओपोल्ड कॅफेमध्ये पोहोचलेल्या दोन दहशतवाद्यांनी तिथं अंधाधुंद गोळीबार सुरू केला. या कॅफेमध्ये बरेच परदेशी पर्यटक येत असतात, कारण हा कॅफे परदेशी पर्यटकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. त्या दिवशी कॅफेत हजर असणाऱ्या लोकांना काही कळायच्या आतच दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला आणि तिथून पळ काढला. अधिकृत आकडेवारीनुसार लिओपोल्ड कॅफेमध्ये झालेल्या या गोळीबारात दहा जण मृत्युमुखी पडले होते. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे रेल्वे स्थानक नेहमीच लोकांनी गजबजलेलं असतं. या रेल्वे स्थानकावर त्या दिवशी अत्यंत क्रूर पद्धतीनं दहशत पसरवण्यात आली. दहशतवाद्यांनी तिथंही अंधाधुंद गोळीबार केला. इथं जो गोळीबार झाला त्यात अजमल कसाब आणि इस्माईल खान यांचा सहभाग असल्याचं तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी अजमल कसाबला पकडलं, पण त्याचा दुसरा साथीदार इस्माईल खान मारला गेला. या गोळीबारात अठ्ठावन्न लोक मृत्युमुखी पडले होते. ओबेरॉय हॉटेल बिझनेस क्लासमध्ये खूप फेमस आहे. दहशतवादी या हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणावर दारुगोळा घेऊन घुसले. असं म्हटलं जातं की त्यावेळी हॉटेलमध्ये जवळपास साडेतीनशे पेक्षा जास्त लोक उपस्थित होते. आत घुसल्यानंतर दहशतवाद्यांनी अनेकांना ओलीस ठेवलं होतं. नॅशनल सिक्युरिटी गार्डच्या जवानांनी या हॉटेलमध्ये दोन्ही दहशतवाद्यांना ठार केलं.
दोन हजार सव्वीसच्या दहशतवादी हल्ल्याची एक ओळख जी कधीच विसरता येणार नाही ती म्हणजे ताजमहल हॉटेलच्या घुमटावर लागलेली आग. आजही हा हल्ला आठवायचा म्हटलं तर त्या जळत्या घुमटाचं चित्र आपल्याला डोळ्यासमोर दिसतं. गेटवे ऑफ इंडियाजवळ असलेलं एकशे पाच वर्ष जुनं हे हॉटेल परदेशी पर्यटकांमध्ये खूप लोकप्रिय आहे. त्या रात्री हॉटेलमध्ये जेवणं सुरू होती आणि बरेच लोक हॉटेलमध्ये जमले होते. अचानक दहशतवादी आत घुसले आणि त्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. सरकारी आकडेवारीनुसार या हॉटेल ताजमध्ये एकूण एकतीस लोक मृत्युमुखी पडले आणि इथंच चार दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. कामा हॉस्पिटल हे एक चॅरिटेबल हॉस्पिटल आहे. हे हॉस्पिटल अठराशे ऐंशी साली बांधण्यात आलं होतं. एका श्रीमंत व्यापाऱ्यानं याची बांधणी केली होती. मुंबई पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकूण आलेल्या दहशतवाद्यांपैकी चार जणांनी पोलीस व्हॅन चोरली आणि त्यानंतर गोळीबार सुरू ठेवला. याच कारनं ते कामा हॉस्पिटलमध्ये घुसले. कामा हॉस्पिटल बाहेर झालेल्या चकमकीत दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख हेमंत करकरे, अशोक कामटे आणि विजय साळसकर शहीद झाले. या सगळ्यात दहशतवाद्यांनी नरिमन हाऊसलाही टार्गेट केलं. नरिमन हाऊसमध्ये घुसून दहशतवाद्यांनी अनेकांना ओलीस ठेवलं. ज्या इमारतीत दहशतवादी घुसले ती इमारत ज्यू लोकांच्या मदतीसाठी बांधलेलं एक सेंटर आहे. या ठिकाणी कार्यवाही करण्यासाठी एन एस जी कमांडो हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं पलीकडे लागून असलेल्या इमारतीवर उतरले. या कारवाईत दहशतवाद्यांना मारण्यात यश आलं, पण दहशतवाद्यांनी ज्या लोकांना ओलीस ठेवलं होतं त्यातलं मात्र कोणीच वाचलं नाही. इथं सात लोक मृत्युमुखी पडले तर दोन दहशतवाद्यांना मारण्यात यश आलं. या दहशतवादी हल्ल्याला आज सतरा वर्ष पूर्ण झाली तरी या हल्ल्याच्या कटू आठवणी आजही भारतीयांच्या मनात जिवंत आहेत. हा हल्ला मोडून काढताना हौतात्म्य आलेले पोलीस तसंच सुरक्षा दलाच्या सैनिकांना आज राज्यभरातून विविध कार्यक्रमातून अभिवादन करण्यात येते.